अमरावतीत युवा ऊर्जेचा महोत्सव. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांच्या विकास विभागाच्या वतीने आयोजित आणि श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालयाच्या यजमानत्वाखाली युवा स्पंदन दोन हजार पंचवीस हा भव्य सांस्कृतिक महोत्सव संपन्न झाला. चार दिवस चाललेल्या या महोत्सवात संगीत, नृत्य, नाटक, चित्रकला, लोककला, गायन अशा तब्बल अठ्ठावीस विविध कला प्रकारांमध्ये स्पर्धा रंगल्या. विद्यापीठाशी संलग्न असलेल्या एकशे पंच्याण्णव महाविद्यालयांमधील हजारो विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. या मंचावर विद्यार्थ्यांनी आपली कला, सर्जनशीलता आणि ऊर्जा सादर करत प्रेक्षकांची मनं जिंकली. कार्यक्रमाचे आयोजन उत्कृष्ट शिस्त, उत्साह आणि स्पर्धात्मक वातावरणात पार पडले. समारोप सोहळ्यात विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिके देण्यात आली, तर आयोजकांनी सर्व सहभागींचे अभिनंदन केले. युवा स्पंदन दोन हजार पंचवीस ने खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांच्या प्रतिभेला नवा ऊर्जाभरित मंच उपलब्ध करून दिला आहे. अशा न्यूज बघण्यासाठी मराठी ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.